वाकडे आणि पेंदे, त्याला हाक मारून बघतो. आलेत का इकडं? आले? अरे वाकडे, 1 2 3 4 5 6 7 8. यातला येणार कोण? मग लावून टाक वाट. अरे वाकडे ये वाकडे, अरे ये पेंदे.
आले काय?
अरे हाय तर कुठं?
अरे वनात वनात.
अरे लवकर ये लवकर.
अरे आलो पण माझा सोटू.
तुझा सोटू?
अरे हलतो गाळातला.
अरे मेला त्या राहू दे, तू पहिला लवकर धावत पलत लवकर ये.
आलो आलो. गाई सोडेल रानाला, सुदामावर वनाला. गाई सोडिल्या रानाला, सुदामावर वनाला. हाका मारीला बोबड्याला न बोबड्या हा गेला धावला. हाका मारीला बोबड्याला न बोबड्या हा गेला धावला. बोबड्याला न बोबड्या हा गेला धावला. हाका मारीला बोबड्याला न बोबड्या हा गेला धावला. गाई सोडिल्या रानाला, सुदामावर वनाला. गाई सोडिल्या रानाला, सुदामावर वनाला.
काही शोधिता शोधिता काटा रुतला तो पायाला. काही शोधिता शोधिता काटा रुतला तो पायाला.
हाक मारिली बोबड्याला बोबड्या हा गेला धावला. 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 काही सोडिल्या रानाला सुदामावर वनाला. काही सोडिल्या रानाला तुला बावळ्याच्या
पहिला मला सांग, हा याप कशाला आणलास माझ्या पाठीशी?
अले झाला काय?
अरे झाला का? पहिला तू ह्याला कशाला आणलायस?
अलो तो तिकडे काय तरी कलत होता.
काय तरी म्हणजे?
अलो
अरे ते जिलेबी ठेवले नाही खायच होता.
अले तो काहीतरी कलत होता.
अरे फाकड्या, रसिकांची पसंती आलेली आहे. समीरा समीर मनवळ, गाव जांभुर्डे, मनवळवाडी यांच्याकडून कृष्णासाठी 201 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे अनंत सखाराम रेमजे छोट्या बोबड्यासाठी 101 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे अमर अशोक शिगवण वेरळ कृष्णासाठी 101 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रदीप गाणेकर यांच्याकडून छोट्या बोबड्यासाठी 201 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. तरी आम्ही त्रिमूर्ती नमन नाट्य मंडळ कलामंच सामाजिक ग्रुप चिपळूण आपले सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
दादा
अरे तो लय भाली आहे. अरे मी काय म्हणतो, अरे बरं थांब, बरं मी बोलू, बरं बोल, तू बोल.
हा. अरे पण हा माझ्या पाठीशी याप का आणलाय?
अरे तो तुझा लाग.
अरे मी तुला कुठं बोलवले? अरे म्हणजे तुझ्या आयशीचा ढोबोला माझ्यावर टाकतोस की काय?
हा काय झाला काय? अरे अरे तो तिकडे काहीतरी कलर होता
हा. अरे काय तरी म्हणजे त्याच्या कलामती माहिती आहे?
का?
हा.
काय झाला काय?
काय काय काय?
काय झाला काय?
अरे तो पहिला यावला होता,
पहिला येवला होता, आता येवला झाला.
आता यावला झालाय. मग माझी बाई मला बोलली, अहो अहो याला नेऊन टाका हवाय.
मग काय आवा अरे टाका तो मग काय कशाला काय यालाय काय
अरे चालला कशाला काय? अरे चालत.
मग? अरे मग तसा बोल.
अरे मग ऐकून घे की तू.
अरे मग चलायला बोल ना.
मग अरे चालत टाका हवाय.
सालत टाका हवाय.
मग पण कालाची नाही कपलं घेतलेलं नाही, काय घेतलेलं?
मग पुन्हा काय केला? काय नाही, मग काय घेतला काय?
मग त्याची तयारी नको करायला.
बर बर. ए अरे ह्यांच्या का असेल ना.
ह्याच्याकडे असेल मग हाय काय?
हा
अरे माझ्या बायकोन लगेच धोकाला लावला माहितीये काय?
अल बर तुझ्या बायकोन काय केला?
अरे लगेच धोकाला लावला, माझा शर्ट माझ्या पोलग्याला घातला.
काय? हा तुमचा शर्ट पण गेला
माझ्या पोरग्याला घातला आणि माझी बाई मला बोलली, अहो अहो त्याची इन काला,
अहो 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 चीन कला.
त्याची इन काला.
अरे यावलात ना, मग काय झाला मग?
अरे यावलाच काय, अरे गाल्याची इन काला बसलो, फक्त सल्ट वर केला, गाल्या हले दुले हले.
हा अल गल्यान सर्दी नाही घातला.
मग इन कशी घालणार? अरे चड्डीच नव्हती घातला.
अरे बाय गल्या हले तुले.
मग हले दुले होता.
मग काय केला?
आलं पण त्याला काहीतरी चड्डी घालाय काहीतरी भीती हवी का नाही? मग माझ्या बाईन काय भीती दाखवला माहिती आहे?
बरोबर. काय?
आलं बाब्या चड्डी घाल, ए बाब्या चड्डी घाल, नाही तर ही लोका तुझी मुंबई बघती.
अरे बाबा चड्डी घाल. अरे बाबा चड्डी घातला.
आलं मुंबई हा शब्द फक्त ऐकला, बाब्यान होती तशी चड्डी वर केला.
हा बाला झाला ती मुंबईच्या चड्डी घातला.
मग इन बिन करून त्याला सांगितलं माझ्या घरासमोर लोल आहे.
हा बरोबर.
त्याला सांगितलं 5 मिनिटं तिथं थांब, भाकरी तुकला खातो.
हा
माझा बाब्या माझ्यासारखा खात्यान माझाच पॉल.
कोणाचा पॉल? मग खातेल ना.
मग आल्या कॉलेजच्या 4 पोली अशा तुकू मुकू तुकू मुकू जात होत्या.
बरोबर. मग काय झाला? हा कथ्या नाही ए दादा कथ्याले
मग
ए कशी आला ते?
कथ्या जात होत्या. हा त्या जात होत्या.
आल्या तात्यातले तुकू मुकू चालवल्या.
आले मग तात्या. बलबल. मग पुला काय झाला?
मग माझ्या बाब्यान काय विचारलं माहितीये?
काय?
अहो ताईनू, अहो ताईनू, तुम्ही जाताव कुठं?
अहो ताई नुनू, अहो ताई नुनू, अरे यावलात ना.
अरे येवलाच काय?
मग काय?
त्या काय बोलल्या माहितीये? मुंबईला.
काय?
अरे थांब, काहीतरी गडबड आहे.
अरे मुंबईला, मुंबई फक्त शब्द ऐकला, होती तशीच खाली गेला.
मुंबईला. हा वाटला मला, वाटला काहीतरी गलबल आहे, गलबल आहे मला वाटला.
अरे काय
अरे होती तशीच खाली गेला.
ओली चक्कर येऊन पडली असती.
अरे चक्कर काय, त्या पोली पण एवढ्या दांबीस होत्या.
काय नवीन वल्जन काय?
त्या काय बोलल्या माहिती आहे? आम्हाला अशा छोट्या मुंबईला नाही जायचा,
छे छे नाही
आम्हाला अशा छोट्या मुंबईला जायचंच नाही, आम्हाला मोठ्या मुंबईला जायचं आहे.
आलं मग जायचंय कुठं? अरे मग काय झाला?
त्यानं काय सांगितलं माहिती काय त्यांना?
काय?
5 मिनिटं थांबा, माझं पप्पा भाकरी खाय गेले, ते येऊन मोठी मुंबई दाखवतील.
हा
म्हणून मी बोललो मला मार खायला ह्याला बोलवलीत काय?
अरे हा पोरगा माझ्यासोबत नाही तो बाबा तू बघ,
मग आता तुझ्या बरोबर आणलंस मग कोणावर तू घेणार आहे जिम्मेदारी त्याची?
मी काय घेणार नाही त्याला.
आता आलाय तर असू दे, आता का त्याला टाकून द्यायची?
टाकून द्यायची नाही, मग जिम्मेदारी तू घ्यायची, माझ्यावर नाही टाकलायचा.
असू दे, आता मी घेतो. ठीक आहे, मी घेतो ना.
नक्की ना?
होय होय.
मग आता तो आम्हाला कशाला बोलवलंय?
का त्याला बोलवली?
काय
कशाला बोलवलंय?
अरे बोलवलीस का त्याला?
अरे लोलवली नाही, बोलवली नाही.
अरे मग तस
तो पत्रावल्या बित्रावल्या उचलाय माणसा कमी आहे.
होय का?
अरे काय तुम्ही एवढा वेळ हाक मारतोय, तुम्ही होतो तिकडच.
अरे होतो काय ह्याचीच कारण निस्तारित होता.
असू दे.
मग
अरे देवाने मोठी कामगिरी सोपवली आपल्यावरती.
काय कसली?
16,000 308 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय.
हा अरे मग जाऊ दे, तुझ्या का पोटात दुखतोय?
अरे तू असं काय बोलतोय रे?
असं असं कसं म्हणजे? हा तू आता काय बोलतो? अरे जातात तर जाऊ दे ना.
अरे दमाना
मग तुझ्या काय, तुझ्या बापाचा काय जातोय? माझ्या बापाचा काय मग?
मग
जरा शान घे.
शान नाही येईल नाही मला. काय बोलत जाव.
चालतो.
हा मग हा.
अरे माझा एक बांबू. किती जणांना थांबू?
अरे हे फाकड्या, रसिकांची पसंती आलेली आहे.
हा.
समीरा समीर मनवल, गाव जांभुर्डे मनवलवाडी यांच्याकडून छोट्या बोबड्यासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे समीरा समीर मनवल, गाव जांभुर्डे मनवलवाडी यांच्याकडून गवळणीसाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे वेदिका संतोष शिगवण छोट्या बोबड्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. दीपिका दीपक शिगवण यांच्याकडून छोट्या बोबड्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी आम्ही नाट्य मंडळ कलामंच सामूहिक ग्रुप चिपळूण आपले सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आपल्याला काय करायचंय मग?
काय गवळीचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे.
म्हणजे काय अडवायचं आहे?
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा म्हणजे त्यांना अडवायची आपल्याला.
वाकल्या काय करायचं जायचा?
हा.
तुला काय
झालं काय?
वैल वैल तू वैल. अरे तरी पण का मी आधीच सांगतोय, या बघ वाकला झालाय, आधीच सांगतोय का बघ. काय करायचं जायचं आपण?
मग जाऊया.
जाऊया.
माझ्या बोटाकडे बघा.
अरे
कुठं?
रसिक हो, कृष्णदेवांच्या बाललीला ऐकून संतापलेल्या कंसाने महाभयंकर अशा बगासूर दैत्याला कृष्ण मारण्यासाठी गोकुळामध्ये पाठविला.
कुठं कुठं बघू? बोटाकडं.
या बगासुराने बगड्याचे रूप घेऊन यमुनेच्या तीरावर
काय नाही.
या बगासुराने बगड्याचे रूप घेऊन यमुने तीरावरती आला.
यमुनेच्या तीरी बगासुराला, यमुनेच्या तीरी बगासुरा.